नागरिकांना त्रास देण्याचा आमचा काहीही हे नाहीये. आमचा फक्त यासाठी रिक्षा बंद आंदोलन आहे. 1500 रुपये फाईन आणि जी आमच्यावरती फाईन लादलेली आहे ती सरसकट माफ करावी व 100 व 200 रुपये ही फाईन कायद्यानुसार लावावी, ही आमची विनंती आहे.
लोकांच्या गाड्यावर 3-3, 4-4 लाख रुपये फाईन आहे, त्यांनी काय करायचं? त्याच्यामुळे आम्ही आज रिक्षा बंद ठेवली आहे आणि आम्ही शांत पद्धतीनेच करतोय. जे काही पॅसेंजर येतात त्यांना पण आम्ही मार्ग दाखवतोय की बसने जा, पण आमची फाईन जेवढी झालेली आहे गाड्यांवरती माफ करावी आणि 100 ते 200 रुपये फाईन ठेवावी, ही कृपया करून विनंती आहे सगळ्यांनाच.
रिक्षावाल्यांनी एक सीट पुढे घेतली तर 1500 रुपये फाईन आहे आणि बस आता एवढी भरून चालली आहे, बसमध्ये उभं राहायला जागा नाही, तर त्यांना किती फाईन भेटली पाहिजे? आमच्या मागण्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बंद राहणार आहे, आंदोलन ठेवणार आम्ही आता.